महाडमधील वीरेश्वर देवस्थान आणि मंदिराचे पुजारी गुरव यांच्यामध्ये जागेवरून वाद. याबद्दल सविस्तर वृत्त असे. महाडमधील वीरेश्वर देवस्थानचे पुजारी गुरव यांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्याचप्रमाणे देवस्थानच्या मंदिरातील दिवाबत्तीच्या खर्चासाठी मागील अनेक वर्षांपासून देवस्थानची जागा देण्यात आली आहे. या जागेचा उपयोग त्यांनी फक्त आपल्या उदरनिर्वाहासाठी करावयाचा असे देवस्थान कमिटीचे विश्वस्तांचे म्हणणे आहे. असे असतानाही काही दिवसांपासून काही गुरव बंधूंनी या जागेमध्ये भराव टाकण्याचे काम चालू केले आहे. याबाबत आर टी आय कार्यकर्ता श्री जंगम यांनी माहितीच्या अधिकाराखाली सदर माहिती मागवली असता एका महिलेने त्यांना फोन करून फोनवरून धमकीवजा इशारा दिल्याचे समजते. त्यासंबंधीची एक ऑडिओ क्लिप महाडमध्ये व्हायरल होत आहे. सदर महिलेने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देवस्थान कमिटीच्या विरोधात शिंतोडे उडवल्याचे खात्रीलायक समजते. सदर प्रकार देवस्थान कमिटीने अतिशय गांभीर्याने घेऊन ग्रामसभा बोलवली आणि या ग्रामसभेत गुरव बंधूंना बोलावले व सदर जागा ही तुम्हाला उदरनिर्वाहासाठी दिल्यामुळे आपण सदर जागेचे व्यवहार करू शकत नाही असे त्यांनी सांगितले. सदर जागा महाड नगरपालिकेकडून देवस्थानच्या कार्यक्रमासाठी राखीव ठेवली असल्याचे समजते. देवस्थानच्या कार्यकारी कमिटीकडून देवस्थानचे आर्थिक व्यवहार प्रत्येक वर्षी तपासले जातात आणि त्यासंबंधीचा रिपोर्ट प्रत्येक वर्षी सादर केला जातो. असे असतानाही देवस्थान कमिटीवरती शिंतोडे उडवल्याबद्दल सदर महिलेला माफी मागण्यास सांगितले. एवढेच नव्हे तर सदर महिलेकडून लेखी माफीनामा घेऊन तो वर्तमानपत्रातून प्रकाशित करावा असे सांगण्यात आले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी वीरेश्वर महाराजांचा महोत्सव महाडमध्ये अतिशय धूमधडाक्यात साजरा होतो. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या वीरेश्वर महाराजांच्या महोत्सवामध्ये हा वाद उफाळून येऊ नये एवढीच महाडकरांची इच्छा. राजेंद्र कोकणेसह अनंत गोळे, मी चोवीस तास, महाड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.